लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि 48 पैकी 31 ठिकाणी भाजपचा महाराष्ट्रात पराभव झाला. 400च्या पलीकडे जाणारा वारू 240 वरच थांबला आणि नितीश कुमार आणि चंद्राबाबू जे आयुष्यात कधी वर्षभरात एका बाजूला राहिले नाहीत, वर्षभरापेक्षा जास्त, अशा दोघांचा टेकू घेऊन मोदी साहेबांनी आज देशात सरकार स्थापन केले. नितीश कुमारने किती पलट्या मारल्या ही मोजता येत नाही आणि चंद्राबाबूचाही काही वेगळी केस नाही. आणि ह्या दोघांनाही भारतीय जनता पक्षाचे नेते मोदी साहेब आणि शहा या दोन राज्यात जाऊन ह्या दोघांच्यावर प्रचंड आगपाखड करायचे, पण त्यांचेच पाय धरले, सरकार स्थापन केलं.